सूर्यवंशी प्लॉटमधील नागरिकांना सांगली महानगरपालिकेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे.
कृष्णा नदीने पस्तीस फुटांची पातळी ओलांडल्यानंतर सांगली शहरातील जामवाडी, सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट या परिसरातील नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरू लागलंय. वाढत्या पाणी पातळीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे काम सुरू आहे. महापालिकेकडून वैद्यकीय पथक या पूरग्रस्त परिसरात तैनात करण्यात आले. त्याचबरोबर वीज मंडळाचे कर्मचारी व पोलीस दल सतत गस्त ठेवून आहेत. आतापर्यंत महापालिकेच्या निवारा केंद्रात वीस कुटुंबांनी स्थलांतर केलं असून अजूनही अनेक नागरिक स्वतःहून स्थलांतर करत आहेत.
सूर्यवंशी प्लॉटमधील नागरिकांना सांगली महानगरपालिकेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे की कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे असल्यामुळे या परिसरात पाणी पसरत आहे. त्यामुळे सांगली महानगरपालिका प्रशासनाकडून दिलेल्या सूचनांचे पालन करून आपण स्थलांतरित ठिकाणी तत्काळ स्थलांतरित होण्याचे आहे. घरातून बाहेर पडताना आपल्यासोबत आपल्या घरातील मौल्यवान वस्तू, कागदपत्रे, त्याचबरोबर महत्त्वाच्या वस्तू बरोबर घेऊनच बाहेर पडावे ही नम्र विनंती.
मी डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका सांगली. सध्या सांगली महापालिका आपल्या याच्यामध्ये कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये झपाट्यानं वाढ होत आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने सर्व ठिकाणी जिथं जिथं निवारा केंद्र उभारलेले आहेत अशा ठिकाणी पूर्ण वेळ चोवीस तास आपण वैद्यकीय सेवा उपलब्ध केलेली आहे. नागरिकांना इथल्या नम्र विनंती आहे की आपण आपले साहित्य व आम्ही जे महापालिकेने सोय केलेली सध्याची जे दोन ठिकाणं आहेत, एक रोटरी क्लब हॉल व एक मार्केट यार्डबद्दल सहकार भवन, या ठिकाणी आपली सर्व खाणे राहण्याची संपूर्ण व्यवस्था व आरोग्याची व्यवस्था केलेली आहे. तरी नागरिकांनी आपली स्वतःची पर्यायी व्यवस्था असलेल्या ठिकाणी किंवा महानगरपालिकेने सध्या केलेल्या दोन ठिकाणी व जसे जसे काही पाणी वाढत जाईल तसे जसे महापालिकेने वेगवेगळ्या ठिकाणी सोय केलेली आहे, या ठिकाणी आपण जाऊन आपण निवारा घ्यावा ही विनंती.
केलेले इथं इथं.
इथं महानगरपालिकेचे आपले जामवाडी आरोग्य केंद्र आहे, त्या आरोग्य केंद्रामार्फत इथं नेहमी दररोज सर्वेक्षण केलं जात आहे. तसेच नागरिकांना काही असतील आजारी तर त्यांना औषधोपचार दिले जात आहेत. तसेच प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पण औषध गोळ्या दिले जात आहेत.